Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
कोल्हापूरचा चंद्रकांत दादा पाटील, तेरे नाम ते खेकड्यावाने भांग पाड्याला आणि ते नदीतला खेकडा असल्यावाने. तुला बोललं का रे गाचपाने मी काही कावा? काय म्हणतोय माहिती का देव? देव म्हणतो असे बोट करतो, मराठ्यांना आरक्षण दिलं. कुठं दिलं रे? कुठं दिलं? म्हणतोय काय, मनोज जरांगेला स्वतःला एकट्याला प्रमाणपत्र पाहिजे होतं मला. अरे तो का डोकं सड का तो काय अमेरिका राहायला गेलता? मी का म्हणलो मला प्रमाणपत्र पाहिजे? या काय मराठ्याने सांगा बरं मला. म्हणतो त्याला मागितलं, नंतर त्याची भाषा बदलली, मराठवाड्याला पाहिजे म्हणला, नंतर बदलली महाराष्ट्राला पाहिजे, आणि कांगावा करतो मी आणि गैरसमज पसरतो. ते भाषेचे टोनिंग बघा त्याच्या, मला वाटतं कुठल्या तरी युट्यूब चॅनलला त्यांनी मुलाखत दिली, त्याची टोनिंग इतकी डेंजर आहे. माझ्या देवेंद्र फडणवीसांनी दिलं 10% दिलं, जरांगे पाटील गैरसमज पसरितो. अरे महाराष्ट्राचे भाषाच नाही बेकार. अरे तो का लोकांचे कपडे घालून घालून मोठा झाला. तो माझ्या नादी लागू नका, तो जर पंचा पिळेला ना तो कार्यक्रमच करून टाकी. मी तो नादी लागलो का? तुम्हाला बोलला कशाला? परत त्याची ट्युनिंग ऐका तुम्ही, मला वाटतं लेट्सअप काहीतरी बहुतेक चॅनल आहे त्याच्यावरती बोललंय. बोलतोय बी इतकं भंगार आवाज आहे ते कोणत्या कोण लोकांनी, ते तुम्हीच म्हणा कोणते लोक आहेत ती, तसला आवाज आहे त्याचा. मी नाही म्हणलो बरं का, आयला तुम्ही काही म्हणता, मी म्हणलो नाही म्हणणार बी नाही. मी त्याच्या इतका खालच्या दर्जाचा नाही, इतका मूर्ख आहे ते. ते काय म्हणतंय पुन्हा ओबीसीतून आरक्षण देता येत नसतं, मग कशातून देतो? अरे बाबा तुम्ही एवढे नेते, तुम्हाला लाजा तरी पाहिजे. मराठ्यांच्या मतावर तो chandrakant patil मोठा झाला, ते तेरे नाम.
आणि आम्हाला गिन्यान शिकायला लागला. तुम्ही माझ्या विरोधात बोलता का म्हणून तुला आमदार केला दाखवतो कच का आता तू कसा निवडून येतो. मराठ्याच्या जीवावर मोठा होतो ना आम्हाला सांगतो. त्याच्यातली त्याच्यात हे इतके भांबावून गेले तुमच्या एकी पुढं, त्यांना काही सुचाना. ये ना मोदी साहेबाला पटका कसा घातला माहिती तुम्हाला? उलटा शेपूट पुढं केलं त्याच आणि ते मागं केलं, फाटकून बदलेलं. ऐ आले काय रे चर्चेले, मी तुमच्याकडे काय आलो माहिती का तुम्हाला? मी कोणाला फोन करून सांगितलं कोणाला पाडा म्हणून, कोणाला निवडून आणा म्हणलं का? पण ह्या बारेनं असं पाडा त्याच 5 पिढ्यात कोणी उभा नाही राहिलं पाहिजे, त्याचा नातू त्याला म्हणला पाहिजे. मग आपल्या आजाला मराठ्याने लय बेकार पाडलं होतं. मी कोणाच्या वाटा जातो का? मग आमच्या वाटा काय जात रे?